Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या प्रयत्नाला यश. रेवणाळ, तालुका जत येथे आई नर्मदा माने व मुलगा सुरेश माने व भोपाल माने यांच्यात कौटुंबिक वाद सुरू होता. त्यांच्या वादावर तोडगा काढून आई वडील कल्याणकारी कायदा 2007च्या अंतर्गत आपापसात तडजोड करून मुलाकडून आई नर्मदा यांना महिना 6000 रुपये निर्वाह भत्ता देण्याचे आदेश माननीय उपविभागीय अधिकारी तथा न्यायदंडाधिकारी अजयकुमार नष्टे यांनी दिले. या केसमध्ये ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष यशवंतराव चव्हाण यांनी नर्मदा माने व त्यांच्या मुलामध्ये समेट घडवून न्याय मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.